रविवारी अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी एक बैठक बोलावली होती आणि या बैठकीमध्ये पुढचा कुठला निर्णय घ्यायचा याच्याबाबत चर्चा होणार होती. या बैठकीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले आणि सलाईनमधनं त्यांना विष दिलं जाणार होतं असं सुद्धा मनोज जरांगे पाटील म्हणाले. मनोज जरांगे पाटील या जी त्यांची बैठक होती त्याच्यामध्ये आरोप करत होते, त्याच्यामध्ये ते त्यांच्यासोबत जे मराठा आंदोलक होते त्यांना संबोधित करत होते आणि हे सगळं करत असतानाच ते अचानक उठले आणि म्हणाले, मी निघालो आता सागर बंगल्याकडे, आणि तिथेच त्यांनी माईक ठेवला आणि ते सागर बंगल्याकडे अर्थात मुंबईकडे यायला निघाले. या सगळ्यामध्ये त्यांनी फडणवीसांवर अनेक आरोप केले आणि त्यांचं असं म्हणणं होतं की फडणवीसांच्या माध्यमातून हे जे आंदोलन आहे ते आता मोडीत काढण्यात येत आहे. मनोज जरांगे पाटील निघाले, ते गाड्यांचा ताफा त्यांच्यासोबत निघाला, जालन्यामधनं ते मुंबईच्या दिशेने निघाले आणि त्यानंतर मधल्या एका गावामध्ये भांबेरी जे नावाचं गाव आहे तिथे ते थांबले आणि त्यांनी रात्रीचा मुक्काम केला. आता रात्रीसुद्धा त्यांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली, जी जे भांबेरी गावामध्ये जे त्यांनी भाषण केलं त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी हे स्पष्ट केलं की उद्या सकाळी ते मुंबईच्या दिशेने निघालेत आणि सागर बंगल्यावर जाऊन ते आंदोलन करणार आहेत, सागर बंगल्याच्या समोर ते जाणार आहेत. अर्थात पोलीस सुद्धा ॲक्टिव्ह झाले, त्यांनी अनेक ठिकाणी बंदोबस्त लावला आणि रात्रीतनं असं नेमकं काय घडलं की आज सकाळी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये येण्याचा त्यांचा प्लॅन रद्द केलेला आहे. नेमकं रात्रीतनं काय घडलं, मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचा मुंबईकडे येण्याचा प्लॅन रद्द का केला हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत. जसं मी सुरुवातीला म्हटलं की काल दुपारी एक बैठक पार पडली अंतरवालीमध्ये, तिथे मनोज जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांवर अनेक आरोप केले. त्यांचं असं म्हणणं होतं की देवेंद्र फडणवीस यांना माझा एन्काउंटर करायचा आहे आणि तुम्ही इथे येण्यापेक्षा मीच सागर बंगल्यावर येतो आणि तिथे तिथे जाऊन मी आंदोलन करेन असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. ही सगळी जी त्यांची बैठक सुरू होती त्या बैठकीमध्ये ते आक्रमक झाले, अनेक आरोप त्यांनी फडणवीसांवर केले आणि त्या बैठकीमधनंच ते तडकाफडकी थेट मुंबईकडे यायला निघाले. चालत ते सुरुवातीला निघाले, मग त्यांच्यासोबतचे जे त्यांचे आंदोलक होते, त्यांचे साथीदार होते, त्यांनी त्यांना गाडीत बसवलं आणि त्यांची जी गाडी आहे ती मुंबईच्या दिशेने निघाली. आता त्यांची गाडी पुढे जालन्यामधल्या जे भांबेरी गाव आहे तिथे संध्याकाळी आली आणि तिथे मनोज जरांगे पाटील यांनी विश्रांती करायचा निर्णय घेतला. तिथे ते थांबले, तिथे काही काळ त्यांनी आराम केला. त्यांच्यासोबत जे आंदोलक आले होते तिथे सुद्धा त्यांची जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती आणि त्यानंतर सकाळी मुंबईकडे जाण्याचा निर्णय घेण्यात येईल किंवा सकाळी मुंबईकडे कूच केली जाईल असं सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं होतं. आज आज सकाळी अकरा वाजता पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे निघणार होते, परंतु सकाळी जेव्हा त्यांची पत्रकार परिषद झाली त्याच्यामध्ये त्यांनी जाहीर केलं की ते मुंबईकडे काही आता येत नाहीयेत आणि ते पुन्हा अंतरवाली सराटीमध्ये गेले. आता नेमकं रात्रीतनं काय घडलं हे आपल्याला पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. मनोज जरांगे पाटील तडकाफडकी मुंबईकडे निघाले, भांबेरीपर्यंत आले, तिथे त्यांनी पुन्हा एकदा सभा घेतली. ते सगळं सुरू असताना दुसरीकडे इकडे म्हणजे मुंबईमध्ये सत्ताधाऱ्यांची एक पत्रकार परिषद पडली. आजपासनं विध विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होत आहे, बजेट अधिवेशन असणार आहे आणि त्याच्या आधी पूर्वसंध्येला नेहमीप्रमाणे प्रथेप्रमाणे सत्ताधारी आणि विरोधक हे पत्रकार परिषद घेत असतात. विरोधकांची पत्रकार परिषद झाल्यानंतर सत्ताधाऱ्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री eknath shinde होते, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि दुसरे उपमुख्यमंत्री ajit pawar सुद्धा होते. या पत्रकार परिषदेमध्ये सुरुवातीला सगळी अधिवेशनाबाबतची माहिती देण्यात आली आणि त्यानंतरचा साहजिकच विषय होता तो म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन. ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांनी आरोप केले होते ते तडकाफडकी निघाले होते, या सगळ्याचा अंदाज तिन्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना होता. त्यामुळे या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली, त्यांचा काही काळ आवाज सुद्धा चढलेला पाहायला मिळाला आणि त्यांनी असं स्पष्ट केलं की कुठला मुख्यमंत्री आंदोलनकर्त्याला भेटायला गेला होता, आम्ही तुम्हाला भेटायला आलो, तुमच्या मागण्या सुरुवातीला समाजासाठी तुम्ही लढताय हे आम्हाला वाटत होतं आणि म्हणूनच आम्ही तुमच्या अनेक मागण्या मान्य केल्या, परंतु सातत्याने तुमच्या मागण्या वाढत गेल्या आणि जर कुणी कायदा आणि व्यवस्था हातात घेत असेल तर आम्ही त्याच्यावर कारवाई करू, कायद्यापेक्षा कुणी मोठं नाही, असा थेट इशारा मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिला. दुसरीकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री सुद्धा आहेत त्यांना सुद्धा या सगळ्या बाबतचे प्रश्न विचारण्यात आले. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस म्हणाले की सागर बंगला हा काही शासकीय बंगला आहे, त्यामुळे तिथेही कोणाला काही शासकीय काम असेल तिथे यायला काही अडचण नाहीये, परंतु जे मनोज जरांगे पाटलांनी आरोप केले ते सगळे बिनबुडाचे आहेत, असं काही घडलेलं नाहीये असं सुद्धा त्यांनी केलं आणि त्यांच्यावरच्या सगळ्या आरोपांचं त्यांनी खंडन केलं आणि त्यांनी सुद्धा हे स्पष्ट केलं की जर कुणी कायदा व्यवस्था मोडायचा प्रयत्न केला, आंदोलन करायचा सर्वांना अधिकार आहे, परंतु कायदा व्यवस्था कुणी जर मोडला तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. दुसरीकडे अजित पवारांनी सुद्धा तीव्र नाराजी व्यक्त केली आणि त्यांच्या त्यांनी जे निवेदन केलं त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर नाराजी व्यक्त केली आणि ताशेरे सुद्धा त्यांच्या आंदोलनावर ओढले होते. हे सगळं सुरू होतं. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील त्या भांबेरी गावामध्ये आराम करत होते, तिथे ते त्यांच्या आंदोलकांशी संवाद साधत होते. संध्याकाळी जी सभा झाली त्या सभेमध्ये सुद्धा त्यांनी पुन्हा एकदा फडणवीसांवर आरोप केले, त्यांच्यावर टीका केली आणि सकाळी आपण मुंबईकडे निघणार आहोत, तुम्ही सगळ्या गाड्या घेऊन मुंबईच्या दिशेने या असं सुद्धा त्यांनी आवाहन केलं होतं. रात्रीचा त्यांचा मुक्काम त्या गावामध्ये होता. दुसरीकडे काल संध्याकाळीपासूनच सगळीकडे पोलीस बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात आला होता. जालना असेल, भांबेरी गाव असेल, अंतरवाली सराटी असेल, या सगळीकडे मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. जे स्टेट रिझर्व्ह फोर्स आहे त्याच्यासुद्धा गाड्या आणण्यात आल्या होत्या आणि त्यामुळे मोठा एक छावणीचं स्वरूप त्या भांबेरी गावाला आलं होतं. जेव्हा सकाळी मनोज जरांगे पाटील उठले आणि त्यांनी त्यांची पुढची भूमिका जेव्हा जाहीर केली त्यावेळेस अंतरवाली असेल किंवा जे भांबेरी गाव आहे किंवा जालनामधले अनेक जी गाव आहे तिथे संचारबंदी लागू करण्यात आली होती, जमावबंदी लागू करण्यात आली होती आणि पोलिसांनी थेट सांगितलं की इथून तुम्ही पुढे जाऊ शकत नाही, तुम्ही तीन ते चारपेक्षा जास्त माणसं एकत्र येऊ शकत नाहीत आणि तसं जर तुम्ही आलं तर तुमच्यावर आम्ही कारवाई करू, कदाचित ताब्यात सुद्धा घेतलं जाऊ शकतं. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांचे जे सहकारी होते, दोन तीन सहकारी होते, त्यांना सुद्धा पोलिसांनी या सगळ्या आंदोलनादरम्यान रात्रीतनंच ताब्यात घेतलं होतं आणि त्यामुळेच जेव्हा सकाळी मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली त्यावेळेस त्यांनी हे जाहीर केलं की मी मुंबईकडे यायला निघालेलो आहोत, पण सरकारने ठिकठिकाणी जमावबंदी केलेली आहे, संचारबंदी लागू केलेली आहे आणि असं असताना मी माझ्या मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल होऊ देणार नाही, त्यांना कुठे त्रास होऊ देणार नाही आणि म्हणून मी पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये चाललो आहोत.
तुम्ही संचारबंदी हटवा, सरकार आम्हाला घाबरलंय, सरकारने जर संचारबंदी आणि जमावबंदी हटवली तर मी पुन्हा एकदा मुंबईकडे कूच करीन असं सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की मी मुंबईकडे निघणार आहे, पण ज्यावेळेस संचारबंदी किंवा जमावबंदी संपेल त्यावेळेस मी मुंबईकडे येईन. दुसरीकडे त्यांनी हेही म्हटलेलं आहे की मी कायद्याचा सन्मान करतो, मी न्या जे कायदे करण्यात आले किंवा जो आदेश काढलेला आहे त्याचा सन्मान करतो आणि म्हणून त्याच्यासाठीच मी पुन्हा एकदा मागे फिरतोय. तिथनं मनोज जरांगे पाटील हे मागे फिरले आणि ते पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये आता गेलेले आहेत. अंतरवाली सराटीमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पुन्हा एकदा ते बैठक घेणार आहेत आणि त्या बैठकीमध्ये ते त्यांची पुढची भूमिका ही स्पष्ट करणार आहेत. त्यांनी असं स्पष्ट केलं की मी कायद्याचा सन्मान करतो आणि म्हणून मी पुढे जात नाहीये, मी मुंबईकडे कूच करत नाहीये. मराठा आंदोलकांना त्रास व्हायला नको, अनेकांना ताब्यात घेतलेलं आहे, अनेकांवर गुन्हे दाखल होत आहेत आणि असं असताना त्यांना कुठे त्रास होऊ नये म्हणून मी ही माझी भूमिका घेतोय आणि म्हणून मी आता पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये जातोय. अर्थात आत्ता तरी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईकडे जाण्याचा त्यांचा निर्णय तो मागे घेतलेला आहे, परंतु अंतरवाली सराटीमध्ये जाऊन ते आता त्यांची पुढची भूमिका स्पष्ट करणार आहे. आणि जाता आता त्यांनी हेही सांगितलेलं आहे की सरकारकडे अजूनही वेळ आहे, तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, ती जर केली तर आम्ही मुंबईकडे काही येणार नाही, परंतु जर ती अंमलबजावणी झाली नाही तर ज्यावेळेस संचारबंदी संपेल, ज्यावेळेस जमावबंदी संपेल त्यावेळी पुन्हा एकदा आम्ही मुंबईकडे कूच करू. त्यामुळे रात्रीमध्ये अनेक गोष्टी घडल्या. जर मनोज जरांगे पाटलांच्या काही साथीदारांना ताब्यात घेतलं, अंतरवाली असेल, जालन्यातलं जे गाव आहे तिथे जमावबंदी आणि संचारबंदी लागू केली, मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता आणि त्यामुळेच कायदा सुव्यवस्थेचा कुठं प्रश्न निर्माण होऊ नये. दुसरीकडे मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल यांनी सुद्धा एक थेट इशारा दिला होता की तुम्ही जर कायदा व्यवस्था मोडला, तुम्ही जर आदेश मोडले तर आम्ही तुमच्यावर कारवाई करू. कदाचित मग मनोज जरांगे पाटील यांना ताब्यात सुद्धा घेतलं जाऊ शकलं असतं, त्यांच्या आंदोलकांना ताब्यात घेतलं जाऊ शकलं असतं आणि हे सगळं होऊ नये म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी जे म्हटलं की आम्ही कायद्याचा सन्मान करतो आणि म्हणून मी पुन्हा एकदा परत जातोय, अंतरवालीमध्ये जातोय आणि म्हणून त्यांनी त्यांचा मुंबईकडे जाण्याचा निर्णय मागे घेतला आणि ते आता अंतरवाली सराटीमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे रात्रीमध्ये या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. आता अर्थात जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या सगळ्या बाबत इंटरनेट बंदीसुद्धा करण्यात आलेली आहे. संध्याकाळपर्यंत इंटरनेट बंदी असणार आहे. कुणीही अंतरवालीमध्ये जमू नये असं सुद्धा पोलिसांनी आवाहन केलेलं आहे, कारण जमावबंदी आणि संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे आणि जसं जर असं जर कुणी केलं तर कदाचित त्यांच्यावर गुन्हेसुद्धा दाखल होऊ शकतील. त्यामुळे हा सगळा घटनाक्रम आहे. पुढे बघणं महत्त्वाचं असणार आहे की मनोज जरांगे पाटील आता बैठकीमध्ये त्यांची पुढची कुठली भूमिका मांडतायत आणि पुन्हा एकदा ते मुंबईकडे येत आहेत का. धन्यवाद.